ओबीसी बहुजन पार्टी दोनशेच्या पुढे विधानसभेच्या जागा लढणार प्राध्यापक टी पी मुंडे ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने बीड येथील शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते या पत्रकार परिषदेमध्ये प्राध्यापक टी पी मुंडे यांनी जाहीर केले की येणाऱ्या विधानसभेमध्ये बहुजन ओबीसी बहुजन पार्टी ही दोनशेच्या पुढे जागा लढवणार आहे कोण किती लढवत आहे याच्यापेक्षाही आम्ही आमच्यावर लक्ष केंद्रित केलं आहे असेही ते म्हणाले आहेत ऐकूयात त्यांच्या शब्दात प्रश्न असा आहे कोण किती जागा लढत आहे काय नाही याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही आम्ही दोनशेच्या पुढे जागा लढणार आहोत कमीत कमी ही आमची ओबीसी भोजन पार्टीची भूमिका आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये बैठका चालू आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये बैठका चालू आहेत आता जिल्ह्याचे अध्यक्ष जिल्ह्यात मराठवाड्याचे संघटक मराठवाड्याचे अध्यक्ष आणि या ठिकाणी माझ्याबरोबर राष्ट्रीय चिटणीस हे बरोबर आहेत माझ्या आम्ही अशा बैठका घेतोय आणि याच नियोजन नितीन जायभाईने केलेलं आहे या ठिकाणी आम्ही ते घेतो आणि आमची भूमिका आम्ही त्याप्रमाणे तयार करतो हो। आहोत आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे बीड परळी आणि जालना जिल्ह्यामध्ये नेमकी ओबीसीची भूमिका काय असणार तीनही विधानसभा मतदारसंघ जे आहेत ते महत्वाचे आहेत परळीमध्ये धनंजय मुंडे देखील समोर आहेत नाही कुणीही असू द्या ना आम्ही सहाची सहा जागा लढणार आहोत त्यापुढे कोण आहे कोण नाही हा विशेष नाहीये आमची ओबीसीची भूमिका ती क्लिअर आहे पाटलांनी पण आव्हान केलंय जरांगे पाटलांनी किती कुणाचं आव्हान केलंय ते, ते, ते किती जागा लढणार आहे हा त्यांचा प्रश्न आमचा प्रश्न नाहीये तुम्ही त्यांना विचारू शकता त्यांचा फायदा कुणाला त्यांचा होईल होईल ते त्यांनी पाहू का प्रश्न आहे की ओबीसी समाज पूर्णतः जागा झालेला आहे आणि मराठा समाजाला सुद्धा आता समजायला लागलेला आहे की जरांगे हे काय चीज आहे कारण इतर पक्षामध्ये जे काही मराठा लिडर आहेत हे त्यांना विरोध करतायत आम्हाला माहिती आहे की त्यांची आपसातल्या लढाई होणार आहे आणि आमचे ओबीसी चे कॅन्डिडेट त्या ठिकाणी निवडून येणार आहेत आज आम्ही साठ टक्क्यामध्ये आहोत साठ टक्क्यामध्ये बाकीच्या चाळीस टक्क्यामध्ये आहेत सर्व उद्या आमच्या बरोबर आमचा मुस्लिम समाज बी येणार आमच्या बरोबर दलित समाज बी येणार हे दोन्हीही समाज आले तर आम्ही पंच्याहत्तर टक्क्याच्या ऐंशी टक्क्याच्या जा जवळ जा जातो बघूया काय होत ते मग